नमस्कार पशुपालक मित्रांनो, पशुधन या यूट्यूब परिवारामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तर आज आपण एच एफ गाईच्या ज्या समस्या आहेत, तीन फार मोठ्या समस्या आहेत, त्याविषयी आज आपण माहिती जाणून घेणार आहोत. जर आपल्याकडे एच एफ गाय असेल किंवा जर आपण नवीन एच एफ गाय घेण्याचा जर विचार करत असाल तर हा व्हिडिओ खास आपल्यासाठी आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि ज्यांच्याकडे एच एफ गाय आहे त्यांनी तर हा नक्कीच बघावा, कारण एच एफ गायीमध्ये तीन फार मोठ्या समस्या उद्भवतात. तर त्या कोणत्या उद्भवतात आणि त्यावर काय उपाय करता येईल, तर ह्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तर आपण हा व्हिडिओ संपूर्ण बघा, जेणेकरून सविस्तर माहिती आपल्याला मिळेल. तर आपल्या महाराष्ट्रातच नव्हे तर पूर्ण भारतामध्ये एच एफ गायीकडे सर्वांचाच कल आहे किंवा मग एच एफ डेअरी फार्म करण्याचा सर्वांचाच कल आहे. कारण का तर ही एच एफ गाय जी आहे तर ही जास्त दूध देणारी गाय आहे, त्यामुळे प्रत्येक जण एच एफ गायीकडे वळत आहे किंवा मग त्यांचं पालन करण्यासाठी उत्सुक आहे. तर यांच्यामध्ये तीन फार मोठ्या समस्या उद्भवतात. त्यापैकी पहिली समस्या आहे ती आहे लंग आपली एच एफ गाय जी आहे तर ती एक दोन वेत झाल्यानंतर तिला तिच्यामध्ये लंगडण्याची समस्या फार प्रमाणात असते. याचं कारण काय तर ते ऍसिडो ऍसिडिटी किंवा ऍसिडोसिसमुळे होतं. तर हे ऍसिडोसिस का होतं तर किंवा ऍसिडिटी का होते, पोटाचा पीएच का डाऊन होतो किंवा तर त्याचं कारण म्हणजे या गायी ज्या असतात ह्या जास्त दूध देणाऱ्या असल्यामुळे आपण त्यांना जास्त प्रमाणात भरड धान्य देतो, त्यामुळे त्यांच्या पोटाचा पीएच डाऊन होतो आणि ऍसिडिटी होते. आणि त्या ऍसिडिटी झाल्यामुळे त्या अंगावर म्हणजे त्यांचं दूध तर कमी होतंच, फॅट सुद्धा कमी होतो आणि कालांतराने जनावर खराब होत जातं. तर त्यासाठी काय उपाय करता येईल तर त्यासाठी आपण जे आहे तर त्यांना बफर किंवा मग खा खाण्याचा सोडा द्यायला पाहिजे. त्यासोबतच फायबर भरपूर प्रमाणात द्यायला पाहिजे. फायबर म्हणजे काय तर कोरडा चारा. तर आपण त्यांचा आहार जो आहे तो त्यामध्ये थोडासा बदल केला पाहिजे. तर काय करता येईल तर सुरुवातीला कोरडा चारा द्यायचा, कोरडा चारा, हिरवा चारा, त्यानंतर गव्हाचा भुसा वगैरे आपण देऊ शकतो. आणि जो आपण जे भरड धान्य देतोय त्याचं प्रमाण जे आहे तर ते वीस ते तीस टक्क्यापर्यंत ठेवायचं. त्यासोबतच पेंड असेल, सरकी पेंड, ती तीस टक्क्यापर्यंत, सरकी पेंड, सोयाबीन पेंड, मोहरी पेंड हे तीस टक्क्यापर्यंत म्हणजे त्यांना संतुलित आहार आपण याविषयी आपण व्हिडिओ बनवलेला आहे, तुम्ही तो व्हिडिओ डिस्क्रिप्शनमध्ये बघू शकता. तर हा संतुलित आहार दिला पाहिजे. त्यांचा पीएच नॉर्मल करण्यासाठी त्यांना फायबर दिलं पाहिजे. फायबर म्हणजे काय तर कोरडा चारा, भुसा वगैरे. त्यासोबतच त्यांना मिठा म्हणजे खाण्याचा सोडा हा दररोज पन्नास ग्रॅम दिला पाहिजे, जेणेकरून आपण त्यांचा पीएच जो नॉर्मल जर केला तर ही समस्या दूर होते. त्यासोबतच दुसरी जर या गायीची दुसरी जर सर्वात मोठी समस्या कोणती असेल तर ती आहे मस्टॅटिस. आता ज्यांच्याकडे एच एफ गाय आहे त्यांना माहिती आहे एक ॲसिडोसिस आणि हे मस्टॅटिस. बऱ्याच गायींना मस्टॅटिस हे नेहमी नेहमी होत असतं. तर तर त्याचं कारण काय तर ॲसिडोसिस जर झालं किंवा मग पोटाचा पीएच जर डाऊन गेला तरी सुद्धा मस्टॅटिस हा आजार होतो. तर त्यावर उपाय हाच की त्याला त्या जनावरांना मिठा सो खाण्याचा सोडा हा पन्नास ग्रॅम दिला पाहिजे. तसंच आपण जो दूध काढण्याची जी पद्धत आहे, बरेच पशुपालक काय करतात, अंगठ्याच्या अंगठा पद्धत वापरून दूध काढतात. तर त्याऐवजी जर आपण पूर्ण हात पद्धत वापरून किंवा मग जर मिल्किंग मशीनच्या साहाय्याने दूध जर काढलं तर या समस्येला बऱ्याच प्रमाणात आळा बसतो. तसंच आपण त्यांचे जे आणि दूध काढल्यानंतर जे सडाचे जे छिद्रे असतात हे वीस मिनिटापर्यंत उघडे असतात. तर त्या कालावधीमध्ये जर गाय बसली तर त्यामध्ये बॅक्टेरियाचा प्रवेश होऊन मस्टॅटिस होतो. मस्टॅटिस झाल्यानंतर काय होतं तर रक्त येतं, त्यासोबतच गिठुळ्या येतात, काही वेळेस तर सडातून पस सुद्धा येतो. पस म्हणजेच ते पू वगैरे येतो. तर यासाठी काय करता येईल तर गाय आपण जे पूर्ण दूध काढून झाल्यानंतर त्यांचे जे सड आहे तर ते एका सोल्युशनमध्ये किंवा लिक्विडमध्ये ते जर डुबवले डुबवून काढले किंवा मग आता मार्केटमध्ये स्प्रे सुद्धा उपलब्ध आहे, स्प्रे आहे किंवा ट्यूब आहे, तर ते त्याचा सुद्धा वापर करू शकतो. जर हे सर्व जर नाही मिळालं तर काय करायचं, बेटाडीन घ्यायचं आणि ग्लिसरीन हे दोन्ही समप्रमाणात घ्यायचं. म्हणजे पन्नास एम एल जर बेटाडीन घेतलं तर पन्नास एम एल ग्लिसरीन घेऊन त्यांची सड दूध आपल्याला काढून झाल्याबरोबर त्यामध्ये जर ते सड जर डुबवले या लिक्विडमध्ये तर नक्कीच बराच सत्तर टक्के आळा बसतो. हा उपाय केल्याने सुद्धा मास्टायटिसला बऱ्याच प्रमाणामध्ये आळा बसतो. त्यासोबतच स्वच्छता ठेवणे गोठ्यामध्ये हे पण खूप महत्वाचं आहे मास्टायटिससाठी. तसंच या एच एफ गायीमध्ये तिसरी सर्वात मोठी समस्या जर म्हणलं तर तर त्यांचं जर वेळेवर न गाभण राहणे ही फार मोठी समस्या आहे. कारण बऱ्याच वेळेस काय होतं, जे जास्त दूध देत असल्यामुळे त्यांच्या शरीरातील जे मिनरल्स आहे ते दुधाच्या सोबत निघून जातात किंवा मग आपण ते काढून घेतो. त्यासोबतच काही शरीराला शरीरा थ्रू सुद्धा ते बाहेर निघून जातात. कसं तर ॲसिडोसिस जर झालं, याचं बराचसं ह्या ज्या हे जे तिन्ही गोष्टी आहे, या तिन्ही गोष्टीचं कारण जे आहे तर ते सर्वात मोठं कारण म्हटलं तर ॲसिडोसिस किंवा ॲसिडिटी आहे. कारण ॲसिडिटी झाल्यानंतर पोटातील माय मायक्रोफ्लोरा जे आपल्या पचनक्रियेसाठी जे आवश्यक जीवाणू असतात त्यांचं प्रमाण खूप कमी होऊन जातं किंवा नगण्य किंवा नसल्यास जमा होऊन जातं. जर जास्त दिवस ॲसिडिटी राहिली तर मायक्रोफ्लोरा मरून जातात. त्यामुळे आपल्याला किंवा जनावरांच्या शरीराला जे आवश्यक जे पोषक द्रव्य असतात ते मिळत नाही, ते शेणावाटे बाहेर निघून जातात. तर सर्व जर आपण जर ॲसिडोसिसचा जर उपाय केला, म्हणजे उपाय काय तर दररोज जर आपण त्यांना पन्नास ग्रॅम जर खाद्य सोडा दिला तर या समस्या होत नाही. त्यासोबतच इनफर्टिलिटी म्हणजे वांझपणाचं कारण, दुसरं कारण काय आहे तर मिनरलची डिफिशियन्सी. मी तुम्हाला सांगितलं ती मिनरल मिक्सचरच्या कमतरतेमुळे ह्या गोष्टी सर्व घडतात. तर त्यासाठी काय करायचं, जर चिलेटेड मिनरल मिक्सचर कोणत्याही कंपनीचं चिलेटेड मिनरल मिक्सचर आपल्या जनावरांना, दूध दुधाळ जनावर असेल तर त्याला शंभर ग्रॅम आणि भाकड किंवा मग जे दुधावर नाही आहे अशांना पन्नास ग्रॅम दररोज दिलं पाहिजे, जेणेकरून त्यांच्या शरीरातील मिनरलची कमतरता किंवा पोषक द्रव्याची कमतरता भरून निघेल आणि आपली गाय वेळेवर माजावर येईल. बऱ्याच वेळेस काय होतं, गाय वेळेवर माजावर येत नाही किंवा मग माजावर आली तर तिचा माज जो आहे तो जास्त दिवस राहतो, दोन दोन पाच पाच दिवस राहतो. आपण डॉक्टरांकडून याय करतो किंवा मग एखाद्या वळूकडून तिचं क्रॉस करून घेतो, परंतु काय होतं ते दर ते तिचा माज जो येतो तो ओव्हुलेशन कंटिन्यू, ते जो स्राव असतो चिकट स्राव हा कंटिन्यू चार पाच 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 सहा सहा दिवस कंटिन्यू चालू असतो. तर याचं मूळ कारण काय तर मिनरल डिफिशियन्सी. त्यासाठी आपण त्यांची जे मिनरलची कमतरता आहे ती दूर केली पाहिजे. या जर गोष्टी केल्या तर नक्कीच आपण या धंद्यामध्ये यशस्वी होऊ. नसता काय होतं, याच ॲसिडोसिस असेल किंवा लेमनेस, आपण त्याला लंग जनावर लंगडतं, त्यासोबत मास्टॅटिस, गाय किंवा वांझपणा या गोष्टीमुळे आपला बराचसा खर्च त्यांच्यावरच होऊन जातो. दूध उत्पादन आपण उत्पन्न घेतो पण आपला नफा जो आहे तो नफ्यातला बराचसा भाग या या गोष्टींवर खर्च होतो. जर आपण या गोष्टीकडे लक्ष दिलं तर नक्कीच आपण या व्यवसायामध्ये जास्त नफा मिळवू शकू. तर हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि ज्या ज्यांच्याकडे एच एफ गाय असेल किंवा ज्यांनी विचार करत असेल, आपल्या जवळचे मित्र असतील किंवा नातेवाईक असतील त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.